लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असतानाच पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका कार्यकारिणीत फेरबदल केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादीचे विद्यमान तालुकाध्यक्ष विजय गोरे यांच्या जागी राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी जायकवाडी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब निर्मळ यांची तालुका अध्यक्षपदी वर्णी लावली आहे. अचानक राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी तालुका अध्यक्षपदी निर्मळ यांची नियुक्ती केल्यानं राष्ट्रवादीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादीचे विद्यमान तालुकाध्यक्ष विजय गोरे हे गेल्या तीन वर्षांपासून या पदावर कार्यरत होते. राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय वाघचौरे यांचे खंदे समर्थक म्हणून तालुक्यात गोरे हे ओळखले जातात. तसंच नवनिर्वाचित तालुकाध्यक्ष अप्पासाहेब निर्मळ हे वाघचौरे यांचे जवळचे नातेवाईक असून काही महिन्यांपूर्वीच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला होता. अप्पासाहेब निर्मळ हे जायकवाडी पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून तालुक्यातील गेल्या दहा वर्षांपासून रखडलेल्या ब्राह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजना कार्यान्वित व्हावी, या योजनेचा तालुक्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळावा यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करतायत. यासाठी त्यांनी अनेक आंदोलनं केली आहेत. सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पैठण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं नवनिर्वाचित तालुका अध्यक्ष अप्पासाहेब निर्मळ यांनी एमसीएनशी बोलताना सांगितलंय.